नमस्कार, मी आरती कुलकर्णी. Oneindia मराठीच्या मुद्द्याची गोष्ट या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई महापालिका त्याबरोबरच राज्यभरातल्या बऱ्याच महापालिकांच्या निवडणुका या रखडलेल्या आहेत आणि आपले प्रश्न कधी सुटणार याची नागरिक वाट बघतायत. आता आपण मुंबईमधल्या भांडूपमध्ये आहोत आणि भांडूपमध्ये सामाजिक काम करणाऱ्या काही संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक आपल्या सोबत आहेत. भांडूपच नव्हे तर या सगळ्या परिसरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रणी असणारे संजीव सदानंदन सर आपल्या बरोबर आहेत. संजीवजी, आम्ही नागरिकांशी बोललो, त्यांच्या काय मागण्या आहेत, तुम्हाला काय वाटतं, महापालिकांच्या निवडणुका इतके दिवस रखडलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या क्षेत्रात मदत हवी आहे?
महानगरपालिका म्हणजे आपल्या बर्थ सर्टिफिकेट पासून डेथ सर्टिफिकेट पर्यंत सर्व हे महानगरपालिकाच्या अंडरमध्ये येतात. म्हणजे सर्व एक जे नागरिक आहे जे ते राहतात त्यांचं सर्व म्हणजे हेल्थ आहे, एज्युकेशन आहे, प्रायमरी एज्युकेशन आहे, स्वच्छता आहे, सर्व काय रोड, वॉटर, ड्रेनेज सर्व महानगरपालिकाच्या अंडरमध्ये आहे.
बरोबर.
आणि आपण निवडणुका नाही घेतलं तर काय होणार की हे ब्युरोक्रेसी जेव्हा रूल करतात तेव्हा डेमोक्रेसी नसतात ना. डेमोक्रेसी कशासाठी आहे की लोकांचा प्रतिनिधी तिथे यायला पाहिजे.
लोकांचे प्रतिनिधी.
जे जनमानूस माणसामध्ये आहे त्यांना माणसाचं दुःख माहिती आहे, त्यांचा अडीअडचणीत रात्राच्या वेळी काय झालं तर ते धावत पोलीस स्टेशन असू द्या, म्युन्सिपाल्टी असू द्या, ते धावत जातो, ऑफिसरकडून काम करून घेतो. ऑफिसरकडे एवढं वर्षापासून आता इलेक्शन होत नाही, म्हणजे ते त्यांचा मनमानी चालू होतंय.
बरोबर.
त्यांना काय सांगितलं तर ते असं ऐकतायत की ते ऑन बोलत नाही, आम्ही पोस्टिंगसाठी असा आलाय तसा आलाय, त्यांना त्यांचं दुःख चालू असतात.
पण मला सांगा संजीवजी की इतकी परिस्थिती आहे, प्रशासकीय यंत्रणा फारशी जबाबदार धरत नाहीये स्वतःला, अशा वेळेस लोकांची कामं घेऊन लोक तुमच्याकडे येतात, तुम्ही कोणत्या प्रकारची मदत करता?
नाही, आम्ही त्यांच्याकडे जातो. आता आम्ही बघा इथे तुळशीपाडेला टॉयलेट पूर्ण पडायला आलंय. बायका आता उन्हाचा वेळ ते छत्री घेऊन टॉयलेटमध्ये बसतात, कारण की वरचा टॉयलेट लीक होतात. आणि जेव्हा प्रशासनकडे गेलं, कॉर्पोरेशनकडे आमचा अर्ज एक वर्ष पण गेलं त्याच्यामध्ये, ते बोलताय आम्हाला फंड अलोकेट झालं नाहीये. आता भांडूपसाठी ते बोलताय आम्हाला कमिशनर साहेबांनी 50 लाख रुपये फक्त फंड दिलाय. ते 50 लाखामध्ये एमर्जन्सी फंड ते बाजूला काढतात आणि बाकी याचा जे छोटे मोठे काम असेल त्याच्यासाठी लागतात. तर मेजर लोक वस्तीमध्ये टॉयलेट बाहेर आहे, ते बौद्ध वस्ती आहे, तसं भरपूर वस्ती आहे, तिथे कचरा साफ होत नाही.
बरोबर.
यांना काय सांगितलं तर नगरपालिका काय बोलतं आमच्याकडे फंड नाहीये, आमच्याकडे आता माणसं नाहीये, कॉन्ट्रॅक्टवर हे करायला लोक नाहीये. आता सुप्रीम कोर्टाने भरपूर जे कॉन्ट्रॅक्टचा कचरा कामगारला हे केलंय, परमनंट करायचा आदेश दिलाय.
हो. बरोबर.
तर तुम्ही आता बघा, पूर्वी जे कॉर्पोरेशनचा हॉस्पिटल होता, म्हणजे आपल्याला कुत्रा चावला माझा बाळपणात तर 14 इंजेक्शन आपल्याला म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलमध्ये भेटत होतं.
हां.
आता मध्ये एका बाईला कुत्रांनी चावलं मुलुंडला, तर आम्ही बोललो तिथे अगरवालमध्ये जाऊ, ते रॅबी 4चा त्यांच्याकडे इंजेक्शन नाहीये, ते राजेवाडीला पाठवलं.
हं, हं. हं. हं.
म्हणजे एक आता 3 इंजेक्शन लागतात, आता नवीन याच्यामध्ये 1 इंजेक्शन, पण ते पण ठेवत नाही.
हं. बरोबर, म्हणजे नागरिकांशी बोलल्यावर कळतं की कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये लोकांना समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, भटक्या कुत्र्यांच्या समस्येचा सुद्धा तुम्ही उल्लेख केलात, वाहतुकीच्या तर आहेतच.
Subscribe to Oneindia and never miss an update.